जय आदिवासी.
जय आदिवासी. आरक्षण आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
आरक्षण आमच्या हक्काचा. आज ही रास्ता रोको आंदोलन आदिवासी राजकीय मंच मार्फत ही ठिकाण आमलाईन जोगा हम लिहिला असत, परंतु आदिवासी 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 करीन हा जागत रही रहना असत. यो मोदी सरकार जब देश में कायली उठना वंजारसला आदिवासी देव सरतो तिकीट देवा, धनगरसला सरतो तिकीट देवा, कुणबी कोईला सरतो तिकीट देवा आणि आदिवासी का जाणार असत? जंगल जमीन आमरीचे,
अमरीचे अमरीचे.
अरे पाला खोदरा कोणांचे, इपाला खोदरा कोणींचे.
आहेत. या ठिकाणी जे बऱ्याच वेळपासून थांबले आहेत त्यांचे सुद्धा आम्ही मनापासून आभार मानतो. याच्यानंतर याच्या दोन मिनिटामध्ये माननीय तहसीलदार मॅडम हे येणार आहेत. नायब तहसीलदार मॅडम त्यांना आपल्या या संघटनेमार्फत आपण निवेदन देणार आहेत आणि हा कार्यक्रम समाप्त करणार आहेत. आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचा.
आरक्षण आमच्या हक्काचं. फडणवीस सरकार होश में आओ, फडणवीस सरकार होश में आओ.
होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
बानूया ही झेंडा हाती घ्या, ही श्रमिकांचे हक्क तुम्हाला, श्रमिकांचे हक्क तुम्हाला. या गरीबानुया झेंडा हाती घ्या, श्रमिकांचे हक्क तुम्हाला, श्रमिकांचे हक्क तुम्हाला. ही मोटर जांभडी सरदार दावडी बसून बावली जायो, हो बसून बावली हातामध्ये झाडी आली, श्रमिकांनी करणी केली, हातामध्ये झाडी आली, ही सजलाच संकट, सोड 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 रे.
बापाचा.
आरक्षण आमच्या हक्काचा.
आवाज.
अरे मोदी सरकार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ,
मोदी सरकार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
मोदी सरकारचं करायचं काय?
वरती पाय.
अरे मोदी सरकारचं करायचं काय?
अरे हेटा मुंडगा उच्च पाय. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद,
मोदी सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
आदिवासींचे आरक्षण फेटाळणारा मोदी सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे मोदी सरकारचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो.
नहीं चलेंगी, नहीं चलेंगी.
नहीं चलेंगी, नहीं चलेंगी.
मॅडम आलेले आहेत, आपलं निवेदन त्या स्वीकारत आहेत. आणि आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
अरे आवाज दो,
अजून एक निवेदन आहे, ते पण देऊ द्या.
आरक्षण आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा,
अरे आरक्षण आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा. आता आपण सर्व आदिवासी समाजामार्फत माननीय आपल्या तालुक्याचे पी एस I Lokhande साहेब यांना सुद्धा आपण निवेदन देत आहोत. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं, नाही कोणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं. धन्यवाद साहेब. आता तुम्ही जे एवढ्या वेळापासून जे या ठिकाणी थांबले आहेत, जे प्रवासी आहेत, इतर सर्वच बांधवांना जो त्रास झाला त्याबद्दल आम्ही आमच्या आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंच या संघटनेमार्फत तुमचं सर्वांचा आम्ही आभार मानतो.
दोन मिनिटं तुम्ही ते बोलून घ्या की बुवा या संदर्भात तुम्ही मीडिया समोर बोलून द्या, असं आम्ही निवेदन स्वीकारले असं.
नमस्कार सर्वांना. आम्ही आपलं निवेदन स्वीकारलं आहे. लगेच आम्ही ते वर, व- वरती पाठवू, त्याच्यावर कार्यवाही करू. हां, thank you.
लवकरात लवकर कारवाई व्हायला पाहिजे. आमची भावना सरकारपर्यंत पाठवा.
आता सर्वांनी रस्ता मोकळा करायचा आहे. माननीय साहेब जे आहेत लोखंडे साहेब, त्यांचा सुद्धा आम्ही आभार मानतो. डेप्युटी साहेब आलेले आहेत, त्यांचा सुद्धा आम्ही या सर्व आदिवासी समाजामार्फत धन्यवाद देतो, आभार मानतो. आणि आपण सर्वांनी रस्ता रस्ता मोकळा करायचा आहे. सर्वांना विनंती आहे, आपण एका साईडला सरकून जायचं आहे.